नमस्कार, Devangee Bhakti या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कहाणी ऋषीपंचमीची ऐकवत आहे. ऐका ऋषीनो तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. तेथे एक ब्राह्मण राहत होता. तो आपल्या शेतीभाती करून सुखाने नांदत होता. एके दिवशी काय झालं, त्याची बायको शिवेनाशी झाली. विटाळ तसा घरात कालविला. त्या दोषाने काय झालं, तिचा नवरा पुढच्या जन्मी बैल झाला. त्या बाईला आपल्या कुत्रीचा जन्म आला. देवाची करणी, दोघेही आपल्याच मुलाच्या घरी होती. तो मोठा धार्मिक होता. देवधर्म करी, श्राद्ध पक्ष करी, आपल्या ब्राह्मणांचा समाचार घेई. एके दिवशी त्याच्या घरी श्राद्ध आलं. बायकोनी सांगितलं, आज माझ्या आईचं श्राद्ध आहे, खीरपुरीचा स्वयंपाक कर. ती मोठी पतिव्रता होती. तिने चार भाज्या केल्या, चार कोशिंबिरी केल्या, खीरपुरीचा स्वयंपाक केला. इतक्यात काय चमत्कार झाला. खिरीचं भांडं उघडं होतं, त्यात सापाने गरळ टाकलं. हे त्या कुत्रीने पाहिलं. मनात विचार केला, ब्राह्मण खीर खातील नि मरून पडतील. ब्राह्मणाला ब्रह्महत्येच पडतील, मुलाला ब्रह्महत्येचं पातक लागेल. म्हणून ती उठली, पटकन खिरीच्या पातेल्याला शिवले. ब्राह्मणाच्या बायकोला राग आला. तिने जळतं कोलीत घेतलं नि कुत्रीच्या कमरेत मारलं. तो स्वयंपाक टाकून दिला. पुन्हा स्वयंपाक केला. ब्राह्मणांना जेवू घातलं. कुत्रीला उष्टमाष्ट देखील घातलं नाही. सारा दिवस उपवास घडला. रात्र झाली तेव्हा ती आपल्या नवऱ्याजवळ म्हणजेच त्या बैलाजवळ गेली आणि आक्रोश करून रडू लागली. बैलाने तिला कारण विचारले. तशी म्हणाली, मी उपाशी आहे. आज मला अन्न नाही, पाणी नाही. खिरीच्या पातेल्याला सापाने गरळ टाकलं ते माझ्या दृष्टीस पडलं. ब्राह्मण मरतील म्हणून मी पातेल्याला जाऊन शिवले. माझ्या सुनेला राग आला. तिने जळतं कोलीत घेऊन माझी कंबर मोडली. माझं सारं अंग दुखतं आहे. ह्याला मी काय करू? बैलाने उत्तर दिलं, तू आदल्या जन्मी विटाळशीचा विटाळ घरात कालवलास, त्याचा संपर्क मला झाला. त्या दोषाने मी बैल झालो. आज माझ्या मुलाने मला नांगराला धरलं, तोंड बांधून मला मारलं. मी देखील आज उपाशीच आहे. त्याचं श्राद्ध फुकट गेलं. हे भाषण मुलाने ऐकलं. तो उठून बाहेर आला. मुलाला चा बैलाला चारा घातला, कुत्रीला अन्न घातलं, दोघांना पाणी प्यायला दिलं. तो मनाने खूप दुःखी झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी उठला. घोर अरण्यात गेला. तिथे ऋषींचा मेळा पाहिला. त्यांना सा साष्टांग नमस्कार घातला.
ऋषींनी त्याला प्रश्न केला, तू असा चिंताक्रांत का आहेस? मुलाने सांगितले, माझ्या बापाला बैलाचा जन्म आला आहे आणि आईला कुत्रीचा जन्म आला आहे. त्यांना मोक्ष कसा मिळेल ह्या चिंतेत मी पडलो आहे. कृपा करून मला उपाय सांगा. तेव्हा ऋषींनी सांगितलं, तू ऋषीपंचमीचं व्रत कर. ते व्रत कसं करावं? भाद्रपदाचा महिना येतो. चांदण्या पाखाखाली पंचमी येते. त्या दिवशी काय करावं? ऐन दुपारच्या वेळी नदीवर जावं. आघाड्याची प्रार्थना घ्यावी करावी. त्याच्या कष्टाने दंतधावन करावं. आवळकाठी क कुटून घ्यावी. तीळ वाटून घ्यावे. ते तेल केसांना लावावं. मग आंघोळ करावी. धुतलेले वस्त्र नेसावीत. चांगल्या ठिकाणी जावं. अरुंधतीसह सप्तऋषींची पूजा करावी. असं सात वर्ष करावं. शेवटी उद्यापन करावं. ह्या व्रतात या वर ह्या व्रतांनी काय होतं? रजस्वला दोष नाहीसा होतो. पापापासून मुक्तता होते. नाना तीर्थ स्नानांचं पुण्य मिळतं. नाना प्रकारच्या दानाचं पुण्य लाभतं. मनी इच्छिले कार्य कार्य होतं. मुलाने ते व्रत केलं. त्याचं पुण्य आईबापाला दिलं. त्या पुण्याने काय झालं? रजोदोष नाहीसा झाला. आकाशातून विमान उतरलं. बैल होता तो सुंदर पुरुष झाला. कुत्री होती ती सुंदर स्त्री झाली. दोघं विमानात बसून स्वर्गास गेली. मुलाचा हेतू पूर्ण झाला. तसा आमचा तुमचा आमचा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.